शेतकऱ्यांसाठी संध्याकाळच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, निर्यात बंदी हटली, कांदा उत्पादक आनंदी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना आता व्याज भरून करावी लागणार कर्जफेड, नवीन निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये असंतोष. पुढली मोठी बातमी निघते, गोरेगावात शेतकऱ्यांची बैठक, अतिवृष्टी पीक विम्यावर चर्चा. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळीची धास्ती, हरभरा काढण्याची घाई, हवामानात झाला बदल, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, खेडा खरेदीत कापसाला भाव नाही, शेतकऱ्यांची लूट, बाजारात भाव वाढले, लाभ मात्र व्यापाऱ्यांना. पुढली मोठी बातमी निघते, सेड नेटच्या नावाखाली शेतकऱ्याला सव्वीस लाखांचा गंडा. पुढली मोठी बातमी निघते, लातूरमधून ताडपत्री खरेदीला पंच्याऐंशी टक्के अनुदान, वीस फेब्रुवारीपर्यंत करावा अर्ज, शेतकऱ्यांना आव्हान. पुढली मोठी बातमी निघते, तुरीचे भाव दहा हजारांच्या आत, हरभरा, सोयाबीन, ज्वारीसह खाद्यतेलात मंदीचे सावट, दर मिळत नसल्याने शेतकरी हैराण. पुढली मोठी बातमी निघते, ज्वारी करणार शेतकऱ्यांना मालामाल, पेरा वाढला, ज्वारीला बाजारात मागणी वाढली, भाव वाढण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी या होत्या झटपट ठळक बातम्या. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.